mi savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. काही दिवसांनी निघायचं ठरलं तर तुकारामन सावळा आत्या तू राहाना म्हणून इनवण्या करत होती. माहेर सोडून निघाले. आईत जीव घुटमळायचा तर बाबाच्या जुन्या वस्तू बघून त्यांची सय यायची. आजकाल दादांची तब्येत खालावत होती. त्या दिवशी त्यांनी साऱ्यांना खाटेजवळ बोलावलं. माझ्याकडून आपल्या ज्योतीला जपण्याचं वचन घेऊन दादा तर त्याच क्षणी निघून गेले होते. जीवाच्या आकांताने ज्योतिराव दादांच्या छातीवर डोकं ठेवून रडू लागले. दादांच्या इच्छेखातर फुलेवाड्यात राहायला या असं राजाराम भाऊजी कळकळीनं विनवू लागले. आम्ही फुलेवाड्यात यायचा निर्णय घेतला. सगळं सामान फुलेवाड्यात आणलं. शेजारच्या माडीवर पारू राजाराम भाऊजी राहू लागले. सुमारे 18 वर्षानंतर आम्ही फुलेवाड्यात परतलो होतो. दादांच्या जाण्यानं गहीवरून गेलेली फुलेवाड्याची वास्तू आमच्या आगमनाने जणू उल्हासित झाली होती. सुखदुःखाचे असे कितीतरी क्षण या फुलेवाड्यानं झेलले होते, पचवले होते. फुलेवाड्यात अनाथालयासाठी ऐसपैस जागा होती. अनाथालयातील लेकरांमुळं फुलेवाड्याचं गोकुळ झालं होतं. ज्योतिरावांची बांधकाम कंत्राटाची कामं संपत आली होती. बांधकाम साहित्य विकण्याचा नवा धंदा त्यांनी टाकला होता. ज्योतिरावांचे स्नेही वासुदेव बाबाजी नवरंगे यांनी विलायतेहून परतताना मुशीची सोल एजन्सी आणली. आता ज्योतिराव मुशी विकू लागले. पुण्यातील सोनार लोक आनंदी झाले. वेताळपेठेत ज्योतिरावांनी मुशीचं दुकान टाकलं. खाली दुकान व वर माडीवर ज्योतिरावांच्या बैठकी होत. दुकानात एक गरजू मुलगा पगारावर कामास ठेवला होता. ज्योतिरावांना आता लेखन वाचनाला पुरेसा वेळ मिळू लागला होता.
तिथेच माडीवर आपल्या लेखनात मग्न असत. नुकताच त्यांनी विद्या खात्यातील ब्राह्मण पंतोजी हा पोवाडा लिहिला. ब्राह्मण पंतोजी शूद्रांच्या पोरांना शिकवायला कशी टाळाटाळ करतात, माळ्या कुणब्यांमध्ये आपलं महत्त्व वाढवण्यासाठी पोथ्या कशा वाचत हिंडतात, दक्षिणा शिदा घेऊन आपलं श्रेष्ठत्व इतरांच्या मनावर कसं ठसवतात, या गोष्टी पोवाड्यात ज्योतिरावांनी लिहिल्या होत्या. बाबा पद्मनजींना तो पोवाडा आवडला आणि तो त्यांच्या सत्यदीपिकेत छापण्यासाठी घेतला. मी फुलेवाड्यात अनाथालयाच्या कामात मग्न होते. मुले आता हळूहळू मोठी होत होती. गंगामाई काम सोडून गेल्या होत्या. गंगामाईसारख्या ब्राह्मण स्त्रीने ज्योतिराव फुले यांच्यासारख्या माळ्याच्या घरी धुणं भांडी करणं जणू काही पापच आहे असं त्यांच्या गणगोतांनी हळूहळू त्यांच्या मनावर बिंबवलं आणि एक दिवस हे कारण स्पष्टपणे सांगून गंगामाई निघून गेल्या. आता घरातल्या व अनाथालयातील सगळ्या कामांचा व्याप वाढला होता. ज्योतिराव रात्रभर काहीतरी वाचत बसलेले असायचे. आता ते शिवचरित्र वाचण्यात मग्न होते. इतिहासाच्या सत्यार्थाची त्यांना आस होती. एके दिवशी ज्योतिराव दुकानातून घरी जेवायला आले नाहीत म्हणून वाट बघून मी भाकरी कोरड्यास बांधून वेताळपेठेकडे निघाले. शिवचरित्राच्या अभ्यासात मग्न असलेल्या ज्योतिरावांना आता भूक लागण्याची शक्यता कमीच होती. पण आता माझा जीव राहावेना. वैशाखाचा तो महिना होता. माथ्यावरचा सूर्य जणू क्रोधानं आग ओकत होता. रस्ता इतका तापला होता की पायाला चटके बसत होते. मला वाटलं आता अशा उन्हात रस्त्यावर चिटपाखरू दिसणार नाही. मी झपझप पावलं टाकीत निघाले. मनात काळजी होती की सकाळपासून ज्योतिराव जेवले नाहीत. असल्या रखरखत्या उन्हात रस्त्यावर अतिशूद्रांची उघडी नागडी पोरं, बायका पुरुष, म्हातारी माणसं हातात पाण्यासाठी भांडी घेऊन अनवाणी फिरत होती. त्यांची सावली अंगावर पडू नये म्हणून रस्त्यावर चालणारे भट त्यांच्या अंगावर खेकसत होते. दया करा मायबाप, घशाला कोरड पडली आहे, घोटभर तरी पाणी द्या. वाढा ओ मायबाप, या महाराला पाणी वाढा मायबाप, लई पुण्य लागल. या केविलवाण्या विनवण्या भर दुपारी ऐकू येत होत्या. महारड्यांनो, दुरून चला, विटाळ कराल तर चमडी सोलून काढीन. तळपत्या सूर्याबरोबर ब्राह्मणांचे ते दाहक शब्द कानात आग ओकत होते. सारं काही बघून माझ्या काळजात कालवा कालव होत होती. मी भाकरी कोरड्यासाचं गठुडं घेऊन झपझप निघाले. पाण्याची रिकामी भांडी घेऊन येणारा समोरचा घोळका मला बघून माझ्याजवळ येत म्हणाला, माय पाणी वाढ माय. मी म्हणाले, या गठुड्यात भाकरी कोरड्यास आहे, घ्या उलीस. सगळे म्हणाले, भाकर कोरड्यास नग, पाणी द्या पाणी. माय भूक नाही, ताण लागली आहे.
माझ्याजवळ पाणी नव्हतं, त्यामुळे मला जास्तच वाईट वाटू लागलं. माय, सदाशिव पेठ, नारायण पेठ, शनिवार पेठ, बुधवार पेठीला तर लई बक्कळ पाणी आहे. असल्या वैशाखात बी तिथली बामणं हौदावर हिरीवर धोधो पाणी सांडून आंघोळी करतात. आमच्या गंजपेठीला, मीठ गंजेला पाण्याची लय वनवन आहे. त्या साऱ्यांची पाण्यावाचून तळमळ मला पाहावेना. माय, भूक नाही, तहान लागली आहे, हे शब्द माझ्या कानात मनात घुमत राहिले. दुकानात गेले. माडीवर ज्योतिराव शिवचरित्र वाचण्यात मग्न होते. त्यांना जेवायला दिलं आणि आल्या पावली घरी निघाले. अनाथालयातील पोरांवर पारूला लक्ष ठेव म्हणून सांगितलं होतं. घरी खंडीभर कामं होती. घरी परतताना पुन्हा रस्त्यावर तेच चित्र होतं. पाण्यासाठी तळमळणाऱ्या शूद्र बांधवांचा मायबाप पाणी वाढावो हा आक्रोश. भूक नाही, तहान लागली या, हे केविलवाणं सांगणं मला अस्वस्थ करत होतं. या समस्येवर काय उपाय करता येईल का याचा विचार करत मी फुलेवाडा गाठला. विचार करत करतच कामे उरकली. वाड्यातल्या वडाच्या झाडावर आणि शेजारच्या पिंपळाच्या झाडावर निरनिराळे पक्षी राहत असायचे. त्या पक्ष्यांसाठी मी वाडग्यात पाणी ठेवायचे. एव्हाना वाडग्यातलं पाणी संपलं होतं. ती वाडगी मी पाण्यानं भरली. वाडग्यातल्या विहिरीतलं पाणी उपसताना त्या शूद्रातिशूद्र बांधवांचे माय भूक नाही, तहान लागली हे प्रतिध्वनी कानात घुमत राहिले. मला अस्वस्थ वाटू लागलं. घंटा दोन घंट्यानं वाड्याचं दार वाजलं. मी दार उघडलं. समोर ज्योतिराव उभे होते, तर त्यांच्यामागे हातात पाण्याची रिकामी भांडी, घागर, वाडगे घेऊन उभा अतिशूद्रांचा घोळका होता. ज्योतिराव त्यांना उद्देशून म्हणाले, या बंधूंनो या, माझ्या वाड्यातील विहीर पाण्यानं भरली आहे, घ्या, तुम्हाला लागेल तेवढं पाणी घ्या. नघ नघ मायबाप, तुमची हिर कशाला बाटवताय, आमासनी वरनच पाणी वाढा. बंधूंनो, पाण्यासाठी भीक मागत असलेल्या वैशाख वणव्यात वणवण भटकताय आणि तुम्हाला कोणी पाण्याचा एक थेंबसुद्धा वाढत नाही. त्या बामणांच्या भिकेची गरज नाही. माझ्या वाड्यातली विहीर तुमची विहीर समजा, लागेल तेवढं पाणी घ्या. पण आम्ही तुमच्या हिरीला कसं शिवायचं? ओशाळून त्या घोळक्यातील वृद्ध म्हणत होते, मी तुम्हाला माझा बंधू मानतो. माझ्या बांधवांनी पाण्यासाठीची ही तळमळ, हा रोजचा आक्रोश मला बघवत नाही. चला बरं, घ्या आपापल्या हाताने पाणी उपसा, चला. ज्योतिरावांचे हे शब्द ऐकून तो घोळका गहीवरून गेला. काहीजण मुसमुसून रडू लागले. युगानुयुगे अस्पृश्य म्हणून झिडकारलेल्या त्यांच्या दुखरेपणाला कुणीतरी आपुलकीनं गोंजारलं होतं.
हजारो जन्म घेतले तरी तुमचे उपकार फिटायचे नाहीत मायबाप, म्हणत सारेजण पाणी घेऊ लागले. लेकरं बाळं घटाघटा पाणी पिऊ लागली. मी सारं बघत होते. ज्योतिरावांच्या या कृत्यानं मला ज्योतिरावांचा अभिमान वाटला आणि हेही एक कोडच वाटलं की माझ्या मनातली तगमग त्यांना कशी उमजली. आम्ही दोघं शरीराने भिन्न असलो तरी मनानं एकच होतो.